ह्या रेखा झुनझुनवाला, राकेश झुनझुनवाल्यांच्या वाईफ. आता रिसेंटली काय झालं की government ने जेवढ्या पण ऑनलाईन gaming कंपन्या होत्या ना, त्यांच्यावरती त्यांनी ban लावला. आणि तुम्ही इथे पाहू शकता की नजारा टेक्नॉलॉजीमध्ये यांचा भरपूर मोठा स्टेक होता, जवळपास सात पॉईंट झिरो सहा पर्सेंट एवढा मोठा. त्यांनी पहिलाच म्हणजे तेरा जूनपर्यंत त्यांनी पूर्णपणे तो विकून टाकला. आता कुठे ना कुठे त्यांना माहीत असेल की असं काहीतरी होणार. मग ह्या गोष्टींना आपण काय बोलू शकतो? त्यांचं luck बोलू शकतो की त्यांचं कॅल्क्युलेशन की insidertrading? एक गोष्ट लक्षात ठेवा की अशा गोष्टी मोठ्या लोकांना पहिल्याच माहीत होतात आणि जे काय नवीन रूल्स बनतात, नवीन कायदे येतात, ते फक्त छोट्या सामान्य लोकांना कंट्रोल करण्यासाठी असतात. आणि जे पण जे रेग्युलेटर असतात ना, ते असे दाखवून देतात की आम्ही सामान्य लोकांना एकदम त्या त्यांचं म्हणजे संरक्षण करतो असं. तर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.